नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या आपल्या ह्या भागामध्ये आपण kelfulachi bhaji करणार आहोत. त्याकरता हे एकदम सुंदर जातीचं केळफूल आहे. हे आपण बघू शकतोय की ते कसं सोलायचं ते आपण बघायचं आहे. या केळफुलाची पारख अशी करायची असते की पहिल्यांदा हे जे केळफूल आहे त्याचा हा भाग जो आहे तो मोडायचा. त्यानंतर ते जर गोड असेल तरच हे केळफूल भाजी करता किंवा भजी करता उपयोगी आहे असं समजायचं. ते आपण आधी खाऊन बघायचं. कडू असेल तर ती रानकेळी आहे असं समजायचं आणि कडू नाही लागलं तर भाजी करता ती चांगली आहे असं धरायचं. आता आपण केळफुलं कशी सोलायची ती बघणार आहोत. कोणता भाग यातला आपल्याला घ्यायचा आहे, हा जो दांडा आहे तर याचं पुढचं टोक जे गोलसर आहे ते आपल्याला काढायचं आहे. त्याचबरोबर हे चमकवालं आहे ते पण आपल्याला, म्हणजे दोन फक्त काढलं की केळफूल भाजी करता तयार. संपूर्ण केळीचा घड कसा घेतो त्याप्रमाणे ते सोलत जायचं. म्हणजे सगळी केळी अशी केळफुलाची सगळी फुलं सुटी होत नाहीत. आता हा जो आहे तो मधला गाभा आहे. आपण जशी काकडी चोचवतो त्याप्रमाणे ते पूर्णपणे चोचवून घ्यायचं. हे आपल्याला चिरत असताना पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये ही सगळी सोललेली केळफुलं घ्यायची आहेत. त्याचबरोबर हा जो गाभा आपण काकडीसारखा चोचवणार तर ते सुद्धा आपण पाण्यामध्ये धुवून घ्यायचं, कारण सगळं त्यामध्ये काळं पाणी असं असतं ते आपल्याला काढून टाकावं लागतं. ते आपण पुढे जेव्हा भाजी करू त्यावेळेला पाहणारच आहोत. जेव्हा आपण साधं पाणी घेऊ तेव्हा त्याच्यामध्ये मीठ पण घालायचं. म्हणजे कधी कधी कीड असते किंवा मुंग्या वगैरे असतात, गोड पदार्थ असतो तेव्हा मुंग्या असतात, त्यामुळे अशा मुंग्या वगैरे पण जातील. आणि मीठ एकूणच चांगलं, म्हणजे एखादी कीड वगैरे असेल तर त्या दृष्टीने, म्हणून आपल्याला मीठ सुद्धा घालायचं आहे पाण्यामध्ये. सगळा राप असतो तो पाण्यामध्ये निघून जातो. दुसरं म्हणजे जेव्हा केळफूल पूर्णपणे असतं तर तेव्हा ते या रंगाचं असतं. आता हे सगळं सोलत सोलत जायचं, तर आत कितीपर्यंत सोलायचं आहे तर हे पूर्ण पांढरं दिसलं पाहिजे शेवटच्या टोकापर्यंत, इतकं आपल्याला सोलत जायचं आहे. आणि मग ही फुलं पण आपल्याला सोलून घ्यायची आहेत. केळफुलाची आपण जशी भाजी करतो तशीच भजी पण केली जातात. केळफुलाची आपण भाजी तयार करतो आहोत, त्यासाठीची ही तयारी आहे. ही आहे मूगडाळ, केळफुलाचा हा आहे गाभा, ओला नारळ, केळफूल आणि मीठ. आपल्याला केळफूल आधी चिरून घ्यायचं आहे. ते चिरत असताना रापू नये म्हणून पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर ती तयारी मी करून घेते. ही भाजी आपण ताकामध्ये शिजवणार आहोत. काहीतरी आंबट याच्याकरता आपण वापरायचं आहे म्हणून ताक घेतलेला आहे. पांढरी शुभ्र व्हावी म्हणूनही ताक घेतलेला आहे. दरवेळेला मी कोकमच्या आगळमध्ये ती शिजवत असते, पण छान पांढरी शुभ्र व्हायची असेल तर म्हणून आपण ताकाचा वापर करणार आहोत. पाण्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. केळफूल आपण चिरून घ्यायचं आहे. याप्रमाणे अशी घट्ट मूठ पकडायची, म्हणजे बारीक बारीक चिरता येतं आपल्याला. तर तसं केळफूल चिरून घ्यायचं आहे. हे चिकट असतं, हाताला खूप चिकटतं, पण आपण ते लगेच मिठाच्या पाण्यामध्ये घालून द्यायचं आहे. हे केळफूल चिरून झालेलं आहे. आपण ते मिठाच्या पाण्यामध्ये घालणार आहोत. काकडी जशी आपण सोसवतो त्याप्रमाणे हे आता सोसवून घ्यायचं आहे. आणि मी हे केळफूल आता चिरून घेते. कसं चिरतात हे दाखवण्याकरताच फक्त एकदम क्लोजअप दाखवलेलं आहे. हे आपण छान असं बारीक चिरलेलं आहे, तेही आपण पाण्यामध्ये घालून द्यायचं आहे. याप्रमाणे आपलं सगळं केळफूल काकडीसारखं चोचवून झालेलं आहे. आळू चिरताना हात जसे काळे पडतात त्याप्रमाणेच हे केळफूल चिरताना सुद्धा केळफूलही काळं पडतं आणि हातही, त्यामुळे आपण ते मिठाच्या पाण्यामध्ये घालणार आहोत. असं पाण्यामध्ये छान पाणी बदलून घ्यायचं आहे आणि काळं पाणी त्यामुळे आपोआपच जाईल. यामध्ये आपण मीठ घालून देणार आहोत आणि ते आता मी शिजवत ठेवते. आपण आता मुगाची डाळ भाजून घ्यायची आहे. साधारण या मापाने पाऊण घेतलेली आहे. थोडीशी मिळून येण्यापुरतीच आपल्याला ती घ्यायची आहे. सोललेले कडवे वाल असतील तरी सुद्धा चालू शकतात, ते माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी मूगडाळ वापरलेली आहे. थोडीशी गोल्डन होऊन द्यायची आहे. ओलं खोबरं आपण किसून घेतलेलं आहे. मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. चांगली फुलून यावी याकरता उकळलेलं पाणी आपण या डाळीमध्ये घालणार आहोत. खोबरं खोवण्यासारखं नव्हतं म्हणून मी ते किसलेलं आहे. मिक्सरमधून आपण काढायचं आहे आणि भाजी शिजताना आपण त्यामध्ये घालायचं आहे. डाळ आता छान खमंग अशी भाजली गेलेली आहे. आपण गरम पाणी त्यामध्ये घालणार आहोत.
डाळ शिजवून घ्यायची आहे, त्याचबरोबर केळफूल सुद्धा. यामध्ये आपण डाळीमध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. हे आपलं केळफूल शिजलेलं आहे, शिजवतोय आपण अजून. मूगडाळ सुद्धा शिजते आहे. काही काही भाज्या चोरट्या भाज्या होतात, म्हणजे त्या कमी होतात, तर ही भाजी काही कमी वगैरे होत नाही. शिजल्यानंतर सुद्धा ही भाजी कमी होत नाही. हे आपण केळफूल आता गाळून घेतलेलं आहे, यामध्ये ते आपण आता घालून देणार आहोत आणि मग शिजवणार आहोत. हे दोन्ही आपण शिजवून घेतलेलं आहे. जरूर असेल तरच आपण हे बाजूला काढलेलं पाणी त्यामध्ये वापरणार आहोत, कारण आपण आपल्याला आता ताक घालायचं आहे. यामध्ये आपण गरजेप्रमाणे ताक घातलेला आहे. आपल्याला आवडत असेल थोडीशी आंबटसर तर आपण जास्त घालायचं आहे. यामध्ये आता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. ताक घातल्यामुळे आपल्या लक्षात आलं असेलच की भाजीला पांढरा शुभ्र रंग असा आलेला आहे की जो मगाशी रापलेला होता. आंबटची एक चव आलेली आहे याला. यामध्ये आता ही भाजी शिजू द्यायची आहे आणि आपण नुसती भाजी शिजवून घेतलेली आहे. आपल्याला एकजीव करण्याकरता कुकरमध्येही शिजवून घ्यायची आहे. बऱ्याच जणांना कुकरमधली भाजी आवडत नाही, तर ही शिजल्यानंतर आपण यावर फोडणी देऊ शकतो. म्हणजे अर्धवट शिजलेली जर आवडत असेल किंवा खूप अशी मऊ मेण आवडत नसेल तर यावर फोडणी दिली तरी चालू शकते. छान भाजीला चव येते. पण ही शिजलेली भाजी मी आता फोडणीला टाकणार आहे. ब्राह्मणी पद्धतीने ही भाजी करायची असेल तर साधीच करायची, आवडत असेल तर लसूण घालायला हरकत नाही, पण चव बदलेल. मोहरी घालूया, सुक्या मिरच्या, कढीपत्ता, हिंगही वापरायचा आहे याकरता. थोडीशी परतवून घ्यायची आहे आणि एक शिट्टी द्यायची. थोडंसं आपण पाणी घालूया याला, ओलं खोबरं. कुकरची शिट्टी झाल्यानंतर आपली मस्त चवदार अशी kelfulachi bhaji तयार होणार आहे. आपण झाकण लावून द्यायचं आहे आणि एक शिट्टी करायची आहे. खरं तर केळफूल हे खूप रेअर असतं, त्यामुळे मस्त ही भाजी कधी तयार होईल याची घरातले वाटच बघत आहेत. आता शिट्टी झालेली आहे. गार झाल्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि भाकरी बरोबर ही भाजी आपल्याला वाढायची आहे.
कुकरची शिट्टी झालेलीच होती. आपण भाजी बघू शकतोय, सुंदर अशी तयार आहे. खूप छान त्याचा स्वाद आणि वास दरवळलेला आहे. ही भाजी आपण भाकरी बरोबर खायला द्यायची आहे. ही आपली भाजी तयार आहे. आपण यामध्ये कोथिंबीर, ओलं खोबरं घालून द्यायचं आहे. तुम्ही याप्रमाणे करून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मस्त अशा भाजीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.